छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या किल्ल्यावर झाला तो ऐतिहासिक, तो अभेद्य आणि बेलाग किल्ले शिवनेरी. हा किल्ला स्वराज्यात असावा ही इच्छा महाराजांच्या मनात कायम होती. कारण शिवनेरी फक्त जन्मस्थान नव्हते, तर लष्करी हालचाली आणि व्यापार उदिमाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असं ठिकाण होतं. शिवनेरी त्या काळी मुघलांच्या ताब्यात होता. महाराजांनी हा किल्ला मिळवण्यासाठी उघड आणि थेट अनेक प्रयत्न केले, पण प्रत्येक वेळी अपयश आले. शिवनेरी किल्ला स्वराज्यात आणण्यासाठी महाराजांनी अनेक प्रयोग केले. त्यापैकीच एक प्रयोग आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्या काळी शिवनेरीचा किल्लेदार होता आबाभट नावाचा ब्राह्मण. मुघलांनी त्याला किल्लेदारी देण्याची लालूच दाखवली, पण अट होती धर्मांतर. सत्तेच्या मोहापाठी आबाभटाने इस्लाम धर्म स्वीकारला आणि तो बनला अब्दुल अझीझ खान. धर्म बदलल्यावरती अगदी कमी वेळातच तो औरंगजेबाचा विश्वासू माणूस झाला. शिवाजी महाराजांनी अब्दुल अझीझ खानाला पैसे देऊन किल्ला सुपूर्द करण्यास सांगितले. खानाने पैसे घेतले आणि किल्ला देण्याचे आश्वासन दिले, पण ते आश्वासन खोटे ठरले. त्याचा खरा हेतू होता शिवाजी महाराजांना पकडणे. त्याने गुप्तपणे औरंगजेबाचा नातेवाईक बहादूर खान याला बोलावून शिवनेरीजवळ दबा धरायला सांगितले. महाराज सावध होतेच, कारण त्यांना अंदाज होता, जो माणूस काही पैशांपायी आपला धर्म बदलू शकतो, तर तो आपल्याशी पूर्णपणे स्वाभिमानाने कधीच एकनिष्ठ राहणार नाही. पण पुन्हा एकदा प्रयत्न करावा आणि शिवनेरी किल्ला स्वराज्यामध्ये घ्यावा या हेतूने महाराजांनी लष्कर शिवनेरी गडाकडे पाठवले. सैन्य गडाजवळ पोचले, पण अचानक मुघलांनी चहूबाजूने हल्ला सुरू केला. एकच झुंज झाली. गडाचे दरवाजे तर उघडले गेले नाहीतच, पण आपल्यासोबत खूप मोठा विश्वासघात झाला आहे हे मात्र मराठ्यांना कळून चुकले. त्यामुळे मराठ्यांना शिवनेरीवरून काढता पाय घेणं खूप जरुरी झालं. एका झटक्यात शिवाजी महाराजांना संपवण्याचा कट आखला गेला होता. स्वराज्याचे स्वप्न उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न झाला होता. पण महाराजांची सावधगिरी आणि नियतीचा आशीर्वाद यामुळे तो कट फसला. शिवनेरी, जो संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक पुरुषतीर्थ आहे. दुर्दैवाने स्वार्थी आणि लालची लोकांपायी हा किल्ला महाराजांच्या हयातीत स्वराज्यामध्ये कधीही येऊ शकला नाही. प्रत्येक मराठी माणसाने आयुष्यात एकदा तरी किल्ले शिवनेरीवर जावे, महाराजांच्या जन्मभूमीला वंदन करावे आणि त्यांच्या स्वराज्याच्या संकल्पाला पुढे नेण्याची शपथ घ्यावी. जय जिजाऊ, जय शिवराय.